राम राम शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, बहुतांश Maharashtraवर मान्सूनची छाया गडद. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमधून मालेगाव कृपा आवारात आढळली बांधून ठेवलेली बेवारस 97 गोवंश जनावरे. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, अखेर मान्सून विदर्भात धडकला, हवामान विभागाकडून पावसाचा हाय अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनचा जोर वाढण्याचा अंदाज, मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान, अनेक भागात पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, जांभळाला गतवर्षीपेक्षा दुप्पट भाव. त्यानंतरची बातमी आहे, किनारपट्टी जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टची घोषणा, आजपासून मुसळधार पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, अर्थसंकल्पापूर्वी अर्थमंत्री सीतारामन यांनी घेतली बैठक, कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीची सूचना. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा निवडणूक तोंडावर, माजी आमदार जगताप आणि आमदार राजळे यांच्या साखर कारखानदारीला धक्का. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांचे चारा संकट टळले. त्यानंतरची बातमी आहे, जनावरांच्या बाजारात घटली खरेदी विक्री. त्यानंतरची बातमी आहे, ठिबकच्या अनुदानाचे 1.25 कोटी रुपये थकीत. त्यानंतरची बातमी आहे, शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी संसदेत आवाज उठावू, खासदार मानेंचा शिंदेंना घरचा आहेर. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कांद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, संयुक्त किसान मोर्चाचा एल्गार. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज, मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान, अनेक भागात पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, भात संशोधन केंद्र उभारणीसाठी प्रयत्नशील, खासदार शाहू महाराजांनी दिला शब्द. त्यानंतरची बातमी आहे, तूर, उडीद आणि मसूर पिकांची 100% खरेदी होणार, कृषी मंत्री शिवराज चौहान यांचे आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, महापूर काळात सांगली जलसंपदा विभाग निवांत, कर्नाटकाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क नाहीच, अहवालातून स्पष्ट. त्यानंतरची बातमी आहे, उन्हाळी सीताफळाला मिळतोय 5000 रुपये प्रति क्विंटल दर. त्यानंतरची बातमी आहे, तालुकानिहाय पीक आणि विमा रक्कम जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, पावसाळा सुरू होऊनही 3776 टँकर सुरूच. त्यानंतरची बातमी आहे, जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात साखरेची मागणी, दरही स्थिर. त्यानंतरची बातमी आहे, नाफेडच्या कांदा खरेदी केंद्रावर गैरप्रकार उघडकीस. त्यानंतरची बातमी आहे, कोकण विदर्भासह मराठवाड्याला पावसानं झोडपलं, मुंबईकरांना मात्र पावसाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, बोगसगिरीची सखोल चौकशी होईपर्यंत नाफेडने कांदा खरेदी बंद ठेवावी, कांदा उत्पादक शेतकरी संघटनांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, धाराशिव जिल्ह्यात 50% पेरण्या पूर्ण, सर्वाधिक पेरणी सोयाबीनची, उडदाच्या लागवडीतही वाढ. त्यानंतरची बातमी आहे, अखेर मान्सून नागपूरसह पूर्व विदर्भात दाखल, यंदा 5 दिवस विलंब, हवामान खात्याची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, नाफेडमध्ये कांदा घोटाळा, अध्यक्षांनीच केला पर्दाफाश, कांदा खरेदी केंद्रावर अचानक पाहणी, अधिकाऱ्यांकडून सारवासारव. त्यानंतरची बातमी आहे, 165 तालुक्यात झाला सरासरी एवढा पाऊस, 17 तालुके ताणलेलेच, 24%च पेरण्या. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.